नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी बाहीचं कटिंग बघणार आहोत. तर आपण इथं हा समोरचा भाग कटिंग करून घेतलेला आहे, त्याच्यानुसार आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि सर्वांना खूप ही पद्धत आवडतही आहे, त्यामुळे मी आता ह्याच पद्धतीने बाहीचं कटिंग करत आहे. तर फक्त हा मुंडा मोजायचा आहे आपल्याला तिरका आणि त्याच्यानुसार आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बघा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपल्याला किती साईजची बाही कट करायची आहे त्यानुसार त्याचा समोरचा भाग घ्यायचा आहे. आपला कटिंग केलेला असतो हा समोरचा भाग आहे. तर बघा, मी हा माझ्या ब्ला समोरचा भाग छत्तीस साईजचा कट केलेला आहे, तर इथं तो भाग घेतलेला आहे. तर याचा आपण मुंडा मोजायचा आहे. मुंडा मोजलेला तिरका तो कुठं घ्यायचा, कशासाठी ते वापरायचा, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आपण हे साईडला ठेवूया आणि त्याच्यानंतर हे आपला पेपर घेऊयात. तर बघा, इथं आपण पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला आपली उंची टाकून घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा ब्लाऊज तुम्ही अस्तरच्या बाही तुमच्या अस्तरसाठी कटिंग करत आहात की बिगर अस्तरसाठी कटिंग करत आहात ते बघायचं आहे. तर तुम्ही जर अस्तरसाठी बाही कटिंग करत असाल तर तुम्ही इथं अर्धा इंच घ्यायचं आहे, अशा पद्धतीनं अर्धा इंच घ्यायचं. आणि बिगर अस्तरचं करत असाल तर दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. आपण इथं अस्तरच्या ब्लाऊजसाठी करत आहोत म्हणून अर्धा इंच घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते आपलं सात इंच जे आहे ते आपली बाहीची उंची आहे. तर तयार सात इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं म्हणून आपण इथं साडेसात इंच घेतलेलं आहे आणि हे मार्किंग केलेलं आहे. तर वरतीही आपण इथं अर्धा इंच मार्किंग करून घेऊया आणि हा आपला शिलाई मार्जिनचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. अगोदर हे लक करून घ्यायचं म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल म्हणून आपण अगोदर हे तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे आपण शिलाई मार्जिनचा बॉक्स तयार केलेला आहे. त्याच्यानंतर आपण इकडच्या आता आपण बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर बाहीची रुंदी कशी घ्यायची मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मुंडा किती आहे बघायचा आणि हे आपण तिरका मुंडामधून बाही किती रुंदी ठरवत असतो. तर बघा, अगोदर काय करायचं आहे तुम्हाला, हे जे आहे ते जशाच तसं आपल्याला मोजून घ्यायचं आहे. क्रॉसमध्ये क्रॉस स्टेप ठेवायचा असा बघा बरोबर इथं आणि इथं ठेवायचा असा. तर आपलं हे जे आहे ते साडेआठ इंच येत आहे, इथं आपलं माप येत आहे बरोबर साडेआठ इंच येत आहे. तर ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं म्हणजे तिरका मुंडा तुमच्या ब्लाऊजचा जितका येईल तितक्या त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच मिक्स करायचा आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, जितकंही अंतर येईल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे साडेआठ आलेला आहे तर आपण इथं नऊ इंच घेणार आहोत. बाहीची रुंदी किती घेणार आहोत आपण आता, तर नऊ इंच आपण बाहीची रुंदी घ्यायची आहे. त्यामध्ये अजिबात दुसरं काही ॲड करायचं नाही, फक्त अर्धा इंच मुंड्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. मग इथंही आपण नऊ इंच घ्यायचं आहे आणि नऊ इंचाचा आपल्याला इथं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बरोबर.
हे आपण मार्किंग केलेलं आहे. हे पण आपण डार्क करून घेऊया थोडंसं. हे तयार झालेलं आहे आपलं. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं कॅप हाईट टाकायची आहे. इथं हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे आणि इकडं आपल्याला कॅप हाईट टाकायचे आहे. कॅप हाईट जे आहे ते आपण इथं साडेतीन इंच घेणार आहोत. साडेतीन इंच घेतल्याच्या नंतर इथंही आपण दीड इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथंही दीड इंच घ्यायचं आहे वरती. दीड इंच घेतल्याच्या नंतर ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करत जायचं आहे. तर बघा अगोदर आपण काय करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित आकार आलाय का नाही बघण्यासाठी अगोदर खडूनी मार्किंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण पेननी मार्किंग करायचं आहे. का तर आपला परफेक्ट आकार आला आहे का नाही ते आपल्याला लक्षात येईल म्हणून आपण डबल मार्किंग करून घ्यायचं, कारण आपण चुकलं तर लगेच तिथं दुरुस्त करू शकतो. त्यामुळं आपण हे असं करायचं आहे, असं व्यवस्थित असं ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथून एक इंचापासून सुरुवात करायची आणि हे असं जॉईन व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले बरोबर आकार आलेले आहेत. आता मी इथं ह्याच्यावरती मार्किंग करत आहे पेननी आणि हे जे आहे ते आपलं तर असा व्यवस्थित आकार आलेला आहे आपला. हे जे अंतर आहे ते पाऊण इंच आलं तरी चालतं किंवा अर्धा इंच आलं तरी पण चालतं, म्हणजे झिरो पॉईंट पाच किंवा झिरो पॉईंट पंच्याहत्तर आलं तरीही अंतर तुमचं चालतं. दोन्हीपैकी कुठलंही एक अंतर आलं ना तर तुमचा भाग हा व्यवस्थित येतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपला दंडघेर घ्यायचा आहे तुमच्या ब्लाऊजचा आणि शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. ते करण्यापेक्षा वरच्या साईडने इथं दीड इंच घ्यायचं असं आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं, तरीही आपला ब्लाऊजचं माप बरोबर येतं. ब्लाऊजचं माप घेत बसण्यापेक्षा असंही केलं तरी क्रॉसमध्ये फक्त वरच्या साईडने दीड इंच घ्यायचं आणि हे मार्किंग करायचं आहे. आणि हे जे खाली आपण हे आपलं शिलाई मार्जिन आहे, तुम्ही अशा पद्धतीने करून बघा आणि मग आपला दंडघेर बघा, तर आपलं जे माप आहे ते बरोबर असंच येतं. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. म्हणजे काय करायचं, वरतीन दीड इंच घ्यायचं, इथं दीड इंचाला मार्क करायचे, शिलाई मार्जिन आहे आणि हा जो उरलेला भाग आहे तो आपला बरोबर दंडघेर आहे. तुम्ही एक वेळेस ब्लाऊज करून बघा म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. तर खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने मी इथं तुम्हाला ब्लाऊजचं छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी हे बाहीचं मार्किंग केलेलं आहे.
तर आता आपण हे कट करायचं आहे. तर कट कुठल्या साईडनी करायचं, तर इकडच्या साईडनी कट करायचं. तर ही आपली जी आहे ती तीन पॉईंट पाच म्हणजे हे आपली कॅप हाईट आहे. हे बघा, हे मी तुम्हाला इथं लिहूनही दाखवलेलं आहे, तुम्ही असं लिहून घ्या म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. कटिंग करताना आपल्याला इकडच्या साईडनी कट करायचं आहे आणि परत हे दीड इंच जिथं घेतलेलं आहे आपण, आणि परत आपल्याला हा आकार आपला बाहेरचा कट करायचा. बाहेरचा जो आकार कट केलेला आहे तो पाठीमागच्या साईडला लावायचा ब्लाऊजच्या लावताना. आणि त्याच्यानंतर बाही उकलून घ्यायची आहे आपल्याला. बाही उकलून घेतल्याच्या नंतर असं बाही, तर आता आपण हे जे आहे ते उकलून घ्यायचं. उकलून घेतल्याच्या नंतर आपण हे बाहेरचा आकार कट करायचा आणि जो खोलगट बा भाग आहे तो ब्लाऊजच्या समोरील बाजूला लावायचा आहे. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. खोलगट जी बाजू आहे ती ब्लाऊजच्या समोरील किंवा पुढची बाजू म्हणू शकता तुम्ही, त्याला लावू शकता. हे बघा कसं परफेक्ट असं अंतर कट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी सात इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे. ते कटिंगही कसं केलेलं आहे तर आपण तिरका मुंडामधून कट कटिंग केलेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय प्रश्न विचारायचे असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.